नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला संपत्ती विक्रीचे म्हणजे propertytransferचे सहा कोणते प्रकार आहेत ते सांगणार आहेत. या सहा प्रकारांमध्ये स्टॅम्प duty कशी लागते ते सांगणार आहे आणि ह्या सहा प्रकारांपैकी कुठल्या प्रकारामध्ये आपली स्टॅम्प duty वाचते किंवा कमी पडते हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि यातला सगळ्यात चांगला आणि सुरक्षित प्रकार कुठला हे देखील आज तुम्हाला कळणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मित्रांनो, तत्पूर्वी ज्यांनी कोणी हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देईनच कॉमेंट बॉक्समध्ये. तर चला तर मित्रांनो, बघूया संपत्ती ट्रान्सफरचे किंवा propertytransferचे सहा प्रकार. मित्रांनो, सगळ्यात पहिला आणि सगळ्यात सुरक्षित आणि मजबूत प्रकार ज्याला म्हणतात त्याला सेल डीड म्हणतात. तर मित्रांनो, सेल डीड करून आपण संपत्तीची खरेदी विक्री करू शकतो. सेल डीड करताना मित्रांनो सर्वप्रथम लक्षात घ्या की सर्व आपण आधी ॲग्रीमेंट फॉर सेल करतो आणि ॲग्रीमेंट फॉर सेल आणि सेल डीड याच्यामध्ये फरक असतो. उदाहरणार्थ, तुम्ही समजा एखादी प्रॉपर्टी एक करोडला तुम्ही विकणार आहात, तर ही प्रॉपर्टी एक करोडला विकणार असाल तुम्ही किंवा खरेदी करणार असाल तर त्यापैकी दहा लाख रुपये तुम्ही जर आधी विक्री करणाऱ्याला दिले आणि ॲग्रीमेंट फॉर सेल केला आणि त्या ॲग्रीमेंट फॉर सेलमध्ये असं लिहिलं की एक महिन्याने मी तुम्हाला नव्वद लाख रुपये उरलेले देईन, तर एक महिन्यानंतर जेव्हा तुम्ही नव्वद लाख रुपये त्या घर विकणाऱ्याला दिलेत आणि तुम्ही त्या घराचा ताबा घेतलात तर ते जे डॉक्युमेंट असतं त्याला सेल डीड म्हणतात. मित्रांनो, सेल डीडवरची जी स्टॅम्प duty असते ही स्टॅम्प duty गव्हर्नमेंटच्या रेडी रेकनरप्रमाणे दिली जाते. आता गव्हर्नमेंटचं रेडी रेकनर हे आपल्या विभागामध्ये कुठले कुठले रेट्स आहेत ते सांगतं. म्हणूनच मित्रांनो, जेव्हा आपण व्यवहार करतो तेव्हा आपण जी प्रॉपर्टी खरेदी करतो त्या प्रॉपर्टीचा रेडी रेकनरप्रमाणे त्या एरियातला रेट काय आहे ते बघावं. शक्यतो अनेक जण असं करतात की खरेदी विक्रीचा व्यवहार करताना कमीत कमी किंमत लावायचा प्रयत्न करतात, परंतु मित्रांनो तुम्ही थोडीशी सतर्कता बाळगा, रेडी रेकनरचा रेट पहा आणि रेडी रेकनरच्या रेटच्या जवळपास असणारा तुम्हाला रेट तुम्ही लावू शकता. तरी देखील मित्रांनो, अर्थातच मला हेही माहिती आहे की रेडी रेकनरचा रेट जरी कमी असेल तरी कदाचित मार्केटचा रेट हा जास्त असू शकतो. तेव्हा मित्रांनो नक्की लक्षात ठेवा की तुमचा जो रेट असेल तो रेडी रेकनर जवळचा असला पाहिजे, तो रेडी रेकनरपेक्षा जास्त असेल तरी चालेल, परंतु कमी जर असेल तर थोडासा तुम्हाला त्रास होऊ शकेल. म्हणून मित्रांनो, सेल डीडचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या घर खरेदी करताना दिलेले संपूर्ण पैसे दिल्यानंतर जे ॲग्रीमेंट केलं जातं त्याला सेल डीड म्हणतात आणि सुरुवातीच्या ॲग्रीमेंटला ॲग्रीमेंट फॉर सेल म्हणतात. मित्रांनो, यावरची स्टॅम्प duty ही सरकार, प्रत्येक राज्याचं सरकार त्या त्या राज्यामध्ये स्टॅम्प duty सांग सांगित सांगतात, त्याच्याचमुळे आपल्याला आपली स्टॅम्प duty ही चेक करून घ्यावी लागते, सर्वप्रथम असेसमेंट करून घ्यावी लागते आणि मग ती त्या पद्धतीने स्टॅम्प duty भरून डॉक्युमेंट रजिस्टर जेव्हा होतं तेव्हा त्याला सेल डीड असं म्हणतात. जे जेव्हा सगळे पैसे दिले जातात आणि तुम्हाला घराचा ताबा मिळाला जातो, सगळ्यात सुरक्षित प्रकार आहे.
दुसरा जो प्रकार आहे मित्रांनो तो आहे गिफ्ट डीड. गिफ्ट डीडमध्ये मित्रांनो गिफ्ट डीडचा फायदा असा असतो की गिफ्ट डीड हे जर तुम्ही जवळच्या नातेवाईकांमध्ये जर केलं तर त्याला अतिशय निग्लिजिबल किंवा कमीत कमी अशी स्टॅम्प duty लागते. म्हणजेच तुम्ही स्टॅम्प duty वाचवता आणि तुमची संपत्ती तुम्ही देऊ शकता. उदाहरणार्थ वडिलांनी मुलाला दिली किंवा भावाने भावाला दिली किंवा पतीने पत्नीला दिली तर जे गिफ्ट डीड होतं तर अशा गिफ्ट डीडना स्टॅम्प duty अत्यंत कमी असते. त्याच्यामुळे स्टॅम्प duty वाचवण्यासाठी देखील गिफ्ट डीड हा एक अतिशय चांगला उपाय आहे मित्रांनो. आणि ह्या गिफ्ट डीड करताना तुम्हाला जवळच्या नातेवाईकांमध्ये केलेलं कधीही चांगलं असतं, कारण तिथे तुम्हाला स्टॅम्प duty मित्रांनो ही कमीत कमी भरावी लागते. मित्रांनो तिसरा जो प्रकार आहे तो आहे पॉवर ऑफ अटर्नी. आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की पॉवर ऑफ अटर्नी एखाद्याला दिली की तो माणूस त्या संपत्तीची खरेदी विक्री करू शकतो आणि ते रजिस्टर डॉक्युमेंटही रजिस्टर करू शकतो. त्याच्यामुळे अनेक जण काय करतात की प्रॉपर्टी वरचा स्टॅम्प duty म्हणजे ॲग्रीमेंट फॉर सेल किंवा सेल डीडवरची स्टॅम्प duty वाचवण्यासाठी पॉवर ऑफ अटर्नी देतात आणि पॉवर ऑफ अटर्नीवरनं संपत्तीचा व्यवहार करायचा प्रयत्न करतात. परंतु मित्रांनो सूरज लॅम्प इंडस्ट्रीज विरुद्ध हरियाणा या खट दोन हजार अकराच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगून ठेवलेलं आहे की पॉवर ऑफ अटर्नीनी केलेली जी property transfer आहे हे property transfer नसते आणि it is not recognise by law. त्याच्यामुळे संपत्तीचं ट्रान्सफर पॉवर ऑफ अटर्नीनी जर तुम्ही क करू बघत असाल किंवा स्टॅम्प duty वाचवण्यासाठी जर तसा काही शॉर्टकट मारत असाल तर मित्रांनो सावध राहा, सतर्क राहा, तुम्हाला त्याचा पुढे त्रास होऊ शकतो. तरी देखील मित्रांनो मला हे माहिती आहे की अनेक जण आपला मित्र असो किंवा कधी कधी भाऊ नातेवाईक असताना पॉवर ऑफ अटर्नी देतात आणि स्टॅम्प duty भरत नाही, तो एक वेगळा मुद्दा झाला मित्रांनो. पण कायद्याच्या नजरेतनं स्टा power of attorney is not a document for transfer of property एवढं तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो आपला पुढचा जो प्रकार आहे प्रॉपर्टी ट्रान्सफरचा तो आहे will. म्हणजे जिवंतपणी माझ्या नावावर असलेली प्रॉपर्टी ही मी माझ्या म मरेपर्यंत मी माझी प्रॉपर्टीचा उपभोग घेईन आणि मेल्यानंतर मी माझ्या मृत्यूपत्रामध्ये किंवा इच्छापत्रामध्ये ती प्रॉपर्टी कुणाला द्यायची हे लिहून ठेवेन, त्याला म्हणतात will. अर्थातच ती प्रॉपर्टी माझ्या मृत्यूनंतर ट्रान्सफर होते. आता विलवर कुठली स्टॅम्प duty नाही आपल्याला माहिती आहे, will registration करायचं ना कंपल्सरी नाही हेही आपल्याला माहिती आहे. मित्रांनो अशा रीतीने प्रॉ तुम्हाला जर तुमच्या मुलाबाळांना जर संपत्ती द्यायची असेल तर विलने दिली तर कुठल्याही पद्धतीची स्टॅम्प duty लागू शकत नाही, हा त्यातला एक सकारात्मक भाग झाला. परंतु मित्रांनो एक लक्षात ठेवा की will जर केलं जातं तर त्या विलला चॅलेंजही केलं जातं. त्याच्यामुळे तुमच्याकडे समजा चार तुम तुम्हाला दोन मुलं आहेत आणि दोन मुलापैकी एका मुलाला जर तुम्ही संपत्ती दिलीत तर त्या मुलाच्या नावाने तुम्ही इच्छापत्र केलं तर त्या मुलाने इच्छापत्र करताना प्रोबेट घेताना त्या इच्छापत्राला दुसरा मुलगा नक्की चॅलेंज करेल. म्हणजेच will तुम्ही स्टॅम्प duty एकीकडे वाचवू शकता परंतु दुसरीकडे विलला चॅलेंज केलं जाऊ शकतं, हेही लक्षात ठेवा.
will हे तसं फुलप्रूफ डॉक्युमेंट असलं तरी विलला कोर्टामध्ये चॅलेंज करता येतं, परंतु विलमध्ये स्टॅम्प duty मात्र तुमची नक्कीच मित्रांनो वाचू शकते. सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यात प्रॉपर्टी ट्रान्सफरचा प्रकार आहे तो म्हणजे हक्कसोडपत्र किंवा रिलिंक्विशमेंट डीड. जेव्हा मित्रांनो एखाद्या घरामध्ये प्रॉपर्टी असते, वारसा हक्काअंतर्गत मिळालेली प्रॉपर्टी असते किंवा आईवडिलांनी समजा will केलं नसेल आणि मग त्याच्यामध्ये तीन चार भावंड असतील तर त्या तीन चार भावंडांमध्ये एकमेकांना आता प्रॉपर्टी द्यायची असेल किंवा चार भावंडांपैकी तीन भावंडांनी ठरवलं की फक्त एका भावंडाला प्रॉपर्टी द्यायची, तर त्या ए तीन भाऊ किंवा तीन भावंड एका भावंडाच्या नावाने रिलिंक्विशमेंट डीड म्हणजेच हक्कसोडपत्र करू शकतात. हक्कसोडपत्राला देखील फारसा खर्च येत नाही, कमीत कमी खर्चामध्ये म्हणजे अडीच ते तीन हजारामध्ये देखील हक्कसोडपत्र केलं जातं. म्हणून मित्रांनो हक्कसोडपत्रामध्ये स्टॅम्प duty तुमची वाचू शकते आणि तुमची संपत्ती देखील ट्रान्सफर होऊ शकते. इथे अट अशी आहे की ती वारसा हक्कांतर्गत प्रॉपर्टी असू शकते किंवा तुमची भावाभावांची जॉईंट प्रॉपर्टी देखील असू शकते. अशा पद्धतीने तुम्ही रिलिंक्विशमेंट डीड हे सगळ्यात उत्तम समजलं जातं की ज्याच्यामध्ये तुमची प्रॉपर तीन भाऊ किंवा इतर भाऊ ज्याला प्रॉपर्टी द्यायची त्याच्या नावाने हक्कसोडपत्र करून देतात आणि ते हक्कसोडपत्र घेऊन तो भाऊ रेव्हेन्यू रेकॉर्डला जातो किंवा सोसायटीच्याकडे जातो, ते फ्लॅट आणि ते घर स्वतःच्या नावावर करून घेऊ शकतो आणि इथे स्टॅम्प duty लागत नाही. मित्रांनो त्याच्यानंतरचा सहावा सगळ्यात महत्त्वाचा प्रकार आहे तो म्हणजे familysettlement डीड. मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने अनेकदा अनेक केसेसमध्ये सांगून ठेवलेलं आहे आणि मी देखील माझ्या व्हिडिओच्या एका व्हिडिओमध्ये familysettlement डीडवर स्टॅम्प duty लागत नाही हा जो मी व्हिडिओ केला आहे त्याच्यामध्ये देखील मी सांगितलेलं आहे की जर भावंडाने किंवा वारसांनी आपापसामध्ये जर प्रॉपर्टी वाटून घेतली आणि तशी प्रॉपर्टी वाटून घेण्याचं एक सेटलमेंट डीड केलं तर त्या सेटलमेंट डीडला कुठल्याही पद्धतीने स्टॅम्प duty लागत नाही आणि ते परफेक्टली व्हॅलिड आणि लीगल असतं. ह्याला स्टॅम्प duty न लागल्यामुळे तुम्ही स्टॅम्प duty वाचवू शकता. मित्रांनो अशा रीतीने वारसा हक्कांतर्गत आलेली प्रॉपर्टी घरामध्ये भाऊ भांडण न करता किंवा कज्जे दलाली न करता आपापसामध्ये वाटून घेऊ शकतात आणि ह्याच्यात पॉझिटिव्ह बाजू अशी आहे की स्टॅम्प duty लागत नाही, हे परफेक्टली व्हॅलिड आहे. मित्रांनो अशा रीतीने हे सहा अतिशय महत्त्वाचे प्रॉपर्टी ट्रान्सफरचे प्रकार आहेत, हे तुमच्या लक्षात आले असतीलच. याच्याप्रमाणे जर आपण आपल्या संपत्तीचं नियोजन केलं, प्रॉपर्टी ट्रान्सफर्स केल्या किंवा खरेदी विक्री केली तर आपल्याला कमीत कमी त्रास होऊ शकतो, स्टॅम्प duty देखील वाचू शकते आणि कधी रजिस्ट्रेशन करायचं कधी नाही हे देखील तुमच्या लक्षात येऊ शकतं. मित्रांनो मला असं वाटतंय की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल आणि तुम्हाला काही जर प्रॉब्लेम असतील तर Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या माझ्या यूट्यूब चॅनेलच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट लिहा, मी तुम्हाला नक्की सांगेन, नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरं देईन. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही जर हा माझा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकनही दाबा म्हणजे तुम्हाला, आणि लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या मित्रांनो प्रत्येक लाईकचा मला मा मा लाईकची मला खूप गरज आहे आणि त्या लाईकचं फार महत्त्वही आहे मित्रांनो, तर जरूर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या विषयासंबंधात. धन्यवाद.